अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. यंदा अक्षय तृतीया कधी आहे? घर वाहन खरेदीसाठी शुभ मुहूर्त काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडले आहेत. या प्रश्नाबद्दलच अक्षय तृतीयाच्या 10 महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊया. यावर्षी अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरी करण्यात येते. पंचांगानुसार ही तिथी 10 मे 2024 असल्याने या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. हा दिवस विवाह, गृहप्रवेश, सोने खरेदी, वाहन खरेदी इत्यादीसाठी महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेला आखातीही म्हटले जाते. अक्षय तृतीयेला पूजा मुहूर्त काय असेल, अक्षय तृतीयेला लक्ष्मीनारायण आणि कलशाच्या पूजेला काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 5:33 ते संध्याकाळी 5:12 असेल. अशा परिस्थितीत आपण हे 10 तासाचा कालावधी पूजाविधी आपण ह्या करू शकतो. तर या दिवशी वाहन किंवा सोने खरेदीचा शुभ मुहूर्त काय असेल, कारण अक्षय तृतीया दिवशी आपण सूर्योदयापासून ते रात्रीपर्यंत सोने खरेदी करू शकता. अक्षय तृतीये दिवशी कॅलेंडर पाहायला जात नाही, कारण अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी सगळं पूर्ण दिवस हा शुभमयच असतो. त्यामुळं कॅलेंडर पाहायची काही गरज नाही. शुभ कार्य या दिवशी करतात. अक्षय तृतीयाला सोने, चांदी, गाडी, घर, जमिनी खरेदी करणं फार शुभ ठरलं जातं. तर अक्षय तृतीया या दिवसाचं महत्त्व काय, तर अशी आख्यायिका आहे की या दिवशी भगवान विष्णूचा परशुराम अवतारात जन्म झाला होता. त्याचबरोबर महर्षी व्यासांनीही महाभारत लिहायला सुरुवात केली जात होती. असे मानले जाते की महाभारत हा 5व्या वेदाची संमती दिली जाते महाभारताला. त्यात भगवद्गीतेचाही समाविष्ट आहे. त्यामुळे या दिवशी भगवद्गीतेचा 18वा अध्यायाचं पठण केलं जातं. तसेच या दिवशी माता अन्नपूर्णेचाही जन्मदिवस मानला जातो, म्हणून या दिवशी देवी अन्नपूर्णा मातेचाही जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी देवी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. अन्नाची चव आणि अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने या दिवशी अन्नाची चव अधिक वाढते आणि घरात अन्नाची कमतरता राहत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी गरजूंना अन्नदान अवश्य करा, कारण अक्षय तृतीयेला अन्नदान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी गंगा पृथ्वीवर आली होती. राजा भागीरथानं हजारो वर्ष तपस्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर आणली. या दिवशी गंगा नदी स्नान केल्यानेही मनुष्याचा पापाचा नाश होतो असा विश्वास आहे. अक्षय तृतीया ही तारीख एवढी शुभ का आहे, तर त्याचा अनेक आध्यात्मिक कथा ह्या बोलल्या जातात. या दिवशी अक्षय तृतीया ही 10 मे रोजी साजरी करण्यात येत आहे.
तर अक्षय तृतीया ही तारीख शुभ मानली जाते. या दिवशी चंद्र व सूर्य या उच्च राशीत असतात. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या पौराणिक महत्त्वही सांगितले जाते. तर या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याच्या मानलं जातं. द्वापारयुगाचा शेवटही याच दिवशी झाला असे म्हणले जाते. असं मानलं जातं की अक्षय तृतीया दिवशी केलेले कार्य हे शुभ आणि फलदायी ठरले जाते. या दिवशी अनेक जण नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन घर खरेदी करतात. या दिवशी आपल्याला जे पाहिजे ते फळ या दिवशी मिळतात. म्हणून अक्षय तृतीयाला आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात केली जाते. परंतु तुम्ही या दिवशी कुठलेही वाईट किंवा चुकीचं काम करू नका, कारण त्याचे परिणाम तुम्हालाही नक्कीच भोगावे लागतात. कारण अक्षय तृतीया ही खूप शुभ मानली जाते आणि तुम्ही जर त्यात वाईट काम कराल तर तुम्हाला याचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील. अक्षय तृतीयेला दानाचेही खूप महत्त्व आहे, कारण हा दिवस सत्कर्म जमा करण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी आपले कर्म, सेवा, दान इत्यादी मानवधर्माचे पालन करावं. अक्षय तृतीयाला जव दानाचेही खूप महत्त्व आहे. ते सोन्यापेक्षा पण श्रेष्ठ आहे. तसेच पंखा, छत्री, पाणी, सोनं इत्यादी दान करता येत असेल तर तुम्ही यथाशक्ती कुठल्याही वस्तू दान नक्कीच करा. अक्षय तृतीया या दिवशी रोहिणी नक्षत्र असेल तर हा दिवस खूप महत्त्वाचा किंवा हजारो पटीनं आपलं महत्त्व त्या दिवशी वाढतं असं म्हणतात. तर या दिवशी 10 मे रोजी सकाळी 7:47पर्यंत रोहिणी नक्षत्र आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी चार धामापैकी एक धाम म्हणजेच श्री बद्रीनारायण यांच्या दरवाजे उघडले जातात असे सांगितले जाते. तसेच अक्षय तृतीया दिवशी बाके बिहारी यांचे पाय वृंदावनात दिसतात असेही मानले जाते. यंदा अक्षय तृतीया कधी आहे, घर वाहन खरेदीसाठी काय मुहूर्त आहे हे आपण पाहिले आहे. तर तुम्ही अक्षय तृतीया दिवशी नक्की शुभ कार्याची सुरुवात करा, कारण अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारे. त्यामुळे तुम्ही कुठलीही गोष्ट या दिवशी खरेदी करू शकता, ती कधीही क्षय न पावणारे आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही चांगले गुणही आपल्या अंगी घ्या, ज्यामुळे ते पण कधीच नष्ट होणार नाही. दानधर्म करा आणि स्वामीच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.